मी दीपा स्वागत करते तुमचं दीपा ब्लॉगमध्ये. तर मी आज बनवणार आहे ज्वारीच्या पिठाची चकली. ह्या वाटीने मी 3 वाट्या ज्वारीचे पीठ घेतलेलं आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य: 1 चमचा मीठ, अर्धा चमचा हळद आणि लाल तिखट 1 चमचा. आणि हा मसाला घेतला आहे चकलीचा सुहानाचा, लहान 1 वाटी तीळ. आणि ज्या वाटीने आपण पीठ मोजलं होतं त्याच वाटीने आपण अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे. आपण जे तेल घेतलेलं आहे ते तेल आपल्याला गरम करायचं आहे, एकदम कडकडीत तेल करायचं आहे, तरच आपली चकली खुसखुशीत होईल. तर ह्याच वाटीने आपल्याला 4 वाट्या पाणी घ्यायचं आहे आणि हे पाणी आपण गरम करायला ठेवलेलं आहे. तर गरम पाण्यात आपल्याला पीठ मळायचं आहे, जास्त पण गरम नाही, नॉर्मल गरम. तर तीळ टाकून घेऊ, 1 चमचा मीठ, हळद अर्धा चमचा आणि लाल तिखट 1 चमचा, कारण मसाल्यामध्ये सगळं असतं, थोडं थोडंच टाकलेलं आहे. तर मसाला टाकून घेऊ आपण. तर बघा इथे आपलं तेल चांगलं कडकडीत तापलेलं आहे. तर तेल हे आपल्या पूर्ण पिठावर टाकायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. तेलाचं मोहन घातल्यानंतर एक जीव असं पीठ करायचं. तिखट मीठ तुमच्या आवडीनुसार टाकू शकतात. बघा हे एक जीव झालेलं आहे. ते तर पाणी गरम करून घेतलेलं आहे. तर लागल तसं आपल्याला पाणी टाकायचं आहे. पीठ आपल्याला एकदम घट्ट मळायचं आहे. तर आपलं पीठ मळून झालेलं आहे. तर आत्यांचा 10 वर्षाचा अनुभव आहे. ही चकली एकदम छान लागते, टेस्टी, करून बघा. तर आपलं पीठ मळून झालेलं आहे. तर आता हे पीठ आपल्याला बरोबर 15 मिनटं भिजू द्यायचं आहे, जास्त वेळ भिजू द्यायचं नाही, बरोबर 15 मिनटं. आता आपले 15 मिनटं झाले आहेत. तर थोडंसं पाणी लावून आत्या मऊ करायला लागल्या. आता थोडं थोडं पाणी लावून घ्यायचं. बघा आता हे शेवगा आहे चकलीचा, हे भरून ठेवलेलं आहे. तर आता आपण चकली करायला घेऊ आणि तोपर्यंत मी इकडं तेल तापायला ठेवलेलं आहे. बघा थोडंसं पीठ टाकून बघितलं आहे, तर आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. आता आपण गॅस कमी करू.
आणि बघा, माझ्या चकल्या तयार आहेत. तर आपण तेलात तळून घेऊ. तर आपली चकली टाकून झाली आहे. तर गॅस आपल्याला फुलच ठेवायचा आहे चकली तळेपर्यंत. फुल गॅसवरच आपल्या चकली तळून घ्यायची आहे. तर बघा, आपल्या चकल्या तयार आहेत. बाकीच्या तळून घेऊ. तर अशा प्रकारे सगळ्या चकल्या तळून घ्यायच्या. तर बघा, इथे आपली चकली तयार झाली आहे. आता चकली थंड झाल्यानंतर हवाबंद डब्यात ठेवायची. शेवटपर्यंत चकली कुरकुरीत राहते. बघा कसा आवाज येतोय, एकदम छान झालेली आहे.